नमस्कार, मी अक्षता नाईक, आपल्या सर्वांचे स्वागत. आज चव्हाट गल्लीच्या राजाचं आगमन झालेलं आहे. माझ्यासोबत आहेत अभिजित आपटेकर. तर चव्हाट गल्लीच्या राजाची काय परंपरा आहे, किती वर्ष झाले अ, चव्हाट गल्लीमध्ये अ, मूर्ती स्थापना करण्यात येते, याची माहिती घेऊया. नमस्कार सर, काय सांगाल, किती वर्ष आहे मंडळ?
जवळपास आमचं अठ्ठेचाळीसवं वर्ष चालू आहे आणि दोन वर्षानंतर तिसरावं वर्ष जे येणार ते आमचं पन्नासवं वर्ष असं आम्ही अ, अ, संपन्न करणार. जवळपास ही पन्नास वर्षाची परंपरा म्हटलं तर हरकत नाही. या परंपरेला अजूनही सर्व रीतीनं बघितलं, आधुनिकीकरणमध्ये आम्ही कुठेही त्याला आम्ही तडा दिलेला नाही आहे. पारंपरिकरित्या पूजा पाठ, त्याचं पूजन वेळोवेळी ज्या वेळेला अ, म्हणजे चांगला दिवस बघून अमावस्या, पौर्णिमा हे सर्व बघत, आपलं नक्षत्र हे सगळं बघतच या मंडळाचं कार्य आम्ही कायम पुढे नेत असतो व सगळ्या धार्मिक विधी बेळगावातील आपल्या गल्लीतील पंचमंडळ हे पुढे असतात. गल्लीतील वयोवृद्ध जे जाणकार आहेत त्यांच्या सगळ्या अ, त्यांच्या सांगितलेल्या परंपरेनुसारच या परंपरे अ, या वाटचालीवरती आज हा युवा पिढी चालत आहे. युवा वर्ग आज मोठ्या संख्येने ह्याच्यात सहभाग आहे, परंतु परंपरेनुसार जी आपली वाटचाल आहे त्या वाटचालीला कुठेही आम्ही तडा दिलेला नाही व याच्या पुढं असं आपल्या चव्हाट गल्लीतनं आम्ही कुठेही त्याला म्हणजे असं जागा देणार नाही. आपली परंपरा ही जपणं या चव्हाट गल्लीच्या जवळपास सर्व जे कार्यक्रम बारा महिने होतात एक एक चांगला आदर अर्ध आदर्श आहे त्या बेळगावकरांना. या अठरा गल्लीतील प्रमुख अ, गल्ली ही मानणारी आणि बेळगावातील बालेकिल्ला असा परंपरेचा म्हणतात व त्यात जनसमूह सुद्धा इतकं बळकट आहे की कुठल्याही एका धार्मिक विधीला वेळ दिला जातो, त्यातनं सगळी कामं संपून.
मुंबई पुण्यानंतर बेळगावमध्ये एवढ्या मोठ्यामध्ये गणेशोत्सव होतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, बरोबरच आहे, म्हटलेलं खरं आहे की मुंबई पुण्यानंतर हा बेळगावचा उत्सव मानला जातो, परंतु मी असं ख्याती सांगेन की या बेळगावकरांची जो आनंद, जो उत्साह कमी खर्चात कमी पैशात तो महत्वाचा या बेळगावकरांचा आहे. मुंबई इतिहास बघितलंय, आधुनिकीकरण, त्यानंतर ज्या पद्धतीने ते संपन्न होत आहे, परंतु इथं बेळगावकरांच्या ज्या अ, रीतीने हे संपन्न होत आहे त्या जिव्हाळ्याचं प्रेम, त्या जिव्हाळ्याची भावना ह्या तुम्हाला बेळगावकरांतच बघायला मिळणार, इतर पुऱ्या जगात कुठेही मिळणार नाही.
धन्यवाद सर. या ठिकाणी अ, सरांनी सर्व माहिती सांगितलेलं आहे. अ, कोणतीही परंपरा खंडित न करता अ, चव्हाट गल्लीचा उत्सव हा पार पाडणार आहे. तसेच तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.